Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं महायुतीचा धुव्वा उडवलाय. लोकसभेच्या रणांगणात सर्वात जास्त चर्चा रंगलेली ती सांगलीच्या जागेची. सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत काही प्रमाणात वितुष्ट आल्याचं पाहायला मिळालं होतं. पण त्यातूनही काँग्रेसच्या विशाल पाटलांनी बंड करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि सांगलीतून दणदणीत विजय मिळवला. विजयानंतर विशाल पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसलाच पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं. त्यानंतर काल विशाल पाटील यांनी मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली. आमदार विश्वजित कदम देखील यावेळी उपस्थित होते. राहुल गांधी देखील विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांच्या भेटीसाठी पोहोचले. अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी काँग्रेसला समर्थन दिले. दिल्लीमध्ये मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेत विशाल पाटील यांनी काँग्रेसला समर्थनाचं पत्र दिलंय. विशाल पाटील तांत्रिकदृष्ट्या अपक्ष उमेदवार आहेत. विशाल पाटील म्हणाले, काँग्रेस पक्षाचे भेटून आभार मानले. आम्ही उमेदवारीसाठी अटीतटीचे प्रयत्न केले. मी कुठलीच शर्त न ठेवता मी पाठिंबा जाहीर केला. मी काँग्रेससोबत राहणार आहे. सांगलीचे नवनिर्वाचित अपक्ष खासदार विशाल पाटील आणि काँग्रेसचे नेते विश्वजित कदम हे सोनिया गांधी यांची देखील भेट घेतली. दिल्लीतील त्यांच्या 10 जनपथ या बंगल्यावर भेट दिली. अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी नुकतीच दिल्लीत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेऊन आपण काँग्रेसला पाठिंबा देत असल्याचं पत्र दिलं आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, नवी दिल्ली. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.